लोकसभा मतदारसंघ हा महत्वाचा मानला जातो. तर आज बारामती लोकसभेमध्ये जो निकाल अ, चालू आहे, तर आज आपल्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अ, पदाधिकारी आणि अ, मंडळी आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. आपण काय सांगताल या निकालाबद्दल?
आजचा जो विजय आहे हे महाविकास आघाडीचा आहे व सामान्य कार्यकर्त्यांचा आहे. बिगर नेत्याचा ताईंना विजय करणार आहे. महाविकास आघाडीच्या सामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे व जेवढे मतदार आहेत ज्यांनी आम्हाला साथ दिली त्या सर्वांचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे त्यांचा हार्दिक आभार मानतो, धन्यवाद मानतो.
मी त्याबद्दल आपण काय म्हणतो?
हे दोन हजार चोवीस ची आता झालेली दोन हजार चोवीस ची निवडणूक ही लक्षणीय अशी होती. भारतीय राज्यघटना धोक्यात आल्याचं लक्षात आल्यानंतर सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली होती आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि सुप्रियाताई पुन्हा एकदा चौथ्यांदा या ठिकाणी निवडून आलेल्या आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे मी महाविकास आघाडीच्या वतीने हार्दिक असा आभार मानतो.
त्याबद्दल आपण काय बोलतो?
आज या ठिकाणी मला सांगायचं आहे की आज आमच्याकडे कुठलेही मोठे नेते नसताना सर्वसामान्य कार्यकर्ते घेऊन आम्ही जो लढा दिलाय, विजय भेटलेला आहे. हा विजय सर्वसामान्यांचा विजय आहे. देशाचा चित्र बदलू अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
परत नाही करणार तू? मी नाही करणार news. सर पाठवा, नेट चालू करा. हो.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.